बाई चला. अरे देवा, ह्यांच्या घराला तर कडी आहे. कुठं गेले काय माहिती. ताई, ओ ताई, इथं असते. अरे इथं पण कडी आहे. कुठं गेल्या ताई? हा, माग असू शकतात ते. ताई,
हे बघ, नवरा बायकोत भांडणं होतच असते. तर माझं पण चुकलं, मी तुला खूप बोललो, पण तुला खरं सांगू का, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर. हे बघ, आता इथून पुढे मी तुला अजिबात त्रास नाही देणार. तू तू म्हणशील तसं वागल मी. आणि रुसली होती ना तू माझ्यावर, आणि मग माझ्या आवडीची साडी का घातली तू? हं? तुला माहिती आहे मला ही साडी किती आवडती. हा, ही साडी घातल्यावर खूप प्रेम होतं तुझ्यावर माझं. आणि हे बघ, मी आता तुझ्यावर खूप प्रेम करल. हा, मी आता दारू नाही पिणार अजिबात, <laughs> खरंच नाही पिणार. हं? बायको ऐक ना.
अहो, काय थेरं लावले ते?
तू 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 अहो सॉरी सॉरी अहो मध्ये I ते
काय सॉरी? मी गेल्यावर असं असं चालू.
आणि
नशीब फुटलं माझं.
अगं ऐक ना, तसं तसं नाही झालं. ऐक, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. मी
अहो पण तुम्ही माझ्या डोळ्याला का बरं हात लावला? हा, मला येऊन मिठी का बरं मारली तुम्ही?
अयो,
अगं ते काय झालं, ही साडी साडी कोणाची आहे? हिची आहे ना.
नशीब फुटलं माझं.
हा,
अगं रडू नको, ही साडी कोणाची आहे? तुझी आहे ना.
माझी साडी आहे.
अगं मला काय वाटलं, तू ये, तुझी साडी म्हणल्यावर मला वाटलं तूच आहे.
अहो, माझी हाईट केवढी, हिची हाईट केवढी, एवढं कळलं नाही का तुम्हाला?
अगं पण मला खरंच नाही लक्षात आलं.
हा.
मीच तुला प्रेमाने बोलत होतो, मीच तुला मिठी मारली. मला वाटलं भांडणं करून गेलो, हिला सॉरी म्हणावं म्हणून आलतो.
अहो पण तुम्हाला कळतं का, असं परवायला हात लावतात का कोण? हा, जर बघायचं ना कोण आहे कोण नाही.
हा.
आणि खुशाल मला म्हणतायत काय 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 काय.
तुम्ही कशाला साडी घातली माझ्या बायकोची?
अहो मला आवडली आणि असं माझ्या कॉलेजमध्ये टीचर आहे त्यामुळे मी घातली.
अहो पण तुम्हाला कळलं नाही का? मला येड्यात काढू नका बर का. तुम्ही काय मला येडी समजता काय? मला काय तुमच्या थेर कळत नाही का?
काय झालं?
आणि काय ग तू, हा माझी साडी घेऊन माझ्याच नवऱ्याला भुलवायला निघाली काय?
अहो नाही हो ताई, मी किती वेळचे झाले तुम्हाला शोधती माहिती का? इथं घराला दोन्ही घराला कडी होती म्हणून मी इथं आले आणि हे आले आणि डायरेक्ट मला मिठी
हा.
एक गप्पे बाई, तू मला शोधत होती का यांना शोधत होती?
मारली ह्यांनी.
त्यांची काय चूक?
चांगला मोका मारला माझ्या नवऱ्यावर.
अगं त्यांची काही चूक नाहीये.
अहो नाही हो.
आज चुकी तर तुमचीच आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटलं मी गेले निघून, हा, आणि मग तुम्ही इथे थेर करायला मोकळे.
मी काय केलं?
काय केलं? चांगलं पाहिलं नाही तर काय केलं?
अहो पण मी एवढं तुमच्या शेजारी राहते, मी असं कसं काय करण बरं?
चूक अगं ऐक, चुकून झालं ते.
काय चुकून चुकून बिकून असं होतं का? आणि काय हो, माझा रंग सावळा, हिचा रंग गोरा, तुम्हाला एवढा फरक नाही कळला का?
अगं आता
रंगाचा जाऊन द्या, अहो आकार बघा माझा, हिचा आकार बघा. हा बरं ते पण जाऊन द्या, हायटीच बघा.
अगं दिसलं मला नाही कळलं ते.
हा तुमच्या एवढी लागते मी, ही एवढी लागते.
अगं मी मुद्दाम नाही केलं, खरं सांगतो मी तुला.
मुद्दाम नाही, बरोबर आहे ना? चांगलं भेटलं का खावंच वाटत.
अहो पण तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला तुमची बायकोला ओळखता येत नाही का? खुशाल आले आणि माझ्या कायात पडलेत.
अगं साडी
हा मी पण शॉक झाले किती वेळची, अरे कोण आहे असं?
मग तुम्ही काय बोलायचं ना, तुम्ही काहीच नाही बोलले इतके वेळ.
ए
अहो तुम्ही मला बोलायला चान्सच कुठं दिला?
अगं
तुम्ही मला लोटू शकत होत्या, हात काढू शकत होत्या.
अहो पण तुम्ही मला दाबून धरलं होतं, मला काहीच करून देत नव्हते तुम्ही.
अगं तुझं तोंड नव्हतं दाबलं, डोळेच दाबले होते ना, मग तुला बोलता नाही आलं का?
हा त्यांनी काहीच नाही मला केलं.
पण मला नव्हतं.
अरे तुम्ही का बसा, तुम्ही काय तिच्या बाजू घेताय? हा नीट राहायचं.
अहो नाही, पण मला माहितीच नव्हतं ना हे होते म्हणून, मला वाटलं दुसरं कोणतरी मुलगा असेल.
अगं तुला वाटत असेल का भांडणं झाले म्हणून मी दुसऱ्या बाईच्या नादी लागलो, तसं काही नाहीये, गैरसमज नको करू.
दुसऱ्या बाईच्या हिच्या नादी लागलाय, दुसरी बाई कशाला, हीच हीच हीच.
आपण तसं नको समजू. अगं अगं माझं
तसं समजू नको, तसंच समजणार मी.
तुझ्यावर प्रेम आहे, असं नाही भांडणं झाले म्हणून मी लगेच तुला सोडून देईन आणि दुसरी बाई धरला, असं कसं काय होईल?
हा तसंही तुम्हाला मी आवडत नाही नाही का? तसंही मला मला कळालंच आहे.
अहो
तसंही तुम्ही माझ्याशी नसं दररोजच भांडणं करताय, आज कळलं मला तुम्ही माझे भांडणं काय करता.
अगं मी माफी मागायला आलतो, म्हणलं प्रेमाने तुला सांगावं म्हणून तुला मी असं मिठी मारली होती.
काय माफी बिफी नाही.
हा आणि असं पण ना खरंच ते तुमचीच भांडण मिटवत होते, कारण की मला कसं माहिती ते माझे डोळे वगैरे दाबले आणि तेव्हा ते बायको बायकोच म्हणत होते, सॉरी वगैरे बोलले ते.
हा
खरंच आमचं तसं काहीच नाहीये.
तू नको सांगू मला, तू नको गोड गोड करू मधी मधी.
अगं रडू नको ना.
अहो पण मग मला तोडायचं असेल तर मी त्यांच्या बाबतीत वाईटच बोलेन ना, चांगलं का बोलेन मी?
मी चालले नाही, मला नाही राहायचं इथं.
अगं असं काय करते तू, ऐक ना.
तुम्ही असंच करणार, आता इथं असं केलं, तिकडे जाऊन दुसरीकडे काय काय करता तुम्ही?
अगं गैरसमज झालाय तसं काय नाहीये.
काय गैरसमज गैरसमज नाही, चालले मी.
अहो सांगा ना राव तिला.
अहो ऐका ना ताई, अहो थांबा ना. अहो तसं खरंच काही नाहीये. हे बघा तुम्हाला वाटतं का आज आपण एवढ्या दिवसापासून बोलतो, मी असं कशाला करण? मी ह्यांना पण इतकी चांगली ओळखते, मी असं कधी करल का?
मी कसं कधी काय वागलो तुमच्या सोबत?
नाही नाही, आणि त्यांनी पण माझ्यासोबत काहीच वाईट बोलले नाही. आणि खरंच मला काय वाटलं की माझा बॉयफ्रेंड वगैरे, म्हणून मी म्हंटल हा ओके, म्हणून मी काय जास्त हे नाही केलं.
बॉयफ्रेंड आहे का तुम्हाला?
आहे ना.
बॉयफ्रेंड तुम्हाला काय करायचंय तिला? बॉयफ्रेंड असू नाही तर काय असू? हा
नाही नाही आहे त्यांना बॉयफ्रेंड म्हणल्यावर त्यांना काय करायचं माझं? हा तू संशय नको घेऊन, ऐक ना.
संशय न घेऊ, चला तुम्हाला जे लपडे करायचेत ना ते करा, बसा इथंच.
अगं लपड्याचं काय आलं आता? ऐ अहो तुम्ही तरी समजून सांगायचं ना तिला.
आता सांगितलं ना, किती समजून सांगू मी तरी.
पण मला काय म्हणायचं, मी किती वेळ डोळे धरले होते दाबून तुमचे, तुम्हाला मिठी मारली होती, तुम्ही काहीच नाही बोलल्या, मला लोटून पण नाही दिलं.
हा. ते ना खरं सांगू का, मला पण जरा बरंच वाटत होत.
बरं वाटत होत? खरं खरं काय?
हा ना.
अहो पण तुम्हाला बॉयफ्रेंड आहे ना?
नाहीये हो.
मग आता तुम्ही बोलल्या.
ते असंच मी त्यांना शांत होण्यासाठी बोलले.
खरं काय?
हा.
तुम्हाला बॉयफ्रेंड नाही आहे?
नाही.
तुम्हाला खरं सांग का, मी पण माझ्या बायकोला वैतागलोय बरं का. तुम्ही मला आवडतच होत्या पहिल्यापासून, पण म्हटलं कसं बोला, आता माझं लग्न झालंय.
हा.
हा?
नाही पण आपल्यात ते काय होणं शक्य नाही.
नाही नाही, होईल होईल, ऐका ऐका, आपण चोरून चोरून भेटत जाऊ. हा?
नको नको, तुमची बायको आहे ना मला मारून टाकल. नको, मला नाही भेटायचं तुम्हाला.
त्याचं नका टेन्शन घेऊ, तुम्हाला बरं वाटत होतं ना आता मग.
नाही नाही, नाही वाटत मला बरं.
अहो
मला बॉयफ्रेंड आहे.
खोटं बोलताय तुम्ही, आम्हाला माहिती आहे लाजताय तुम्ही आता बोलायला.
खरं बोलतीये मी.
ठीक आहे, नंतर मला सांगा, काय अडचण नाही. उद्या परवा सांगा मला तुमच्या मनातलं.
तुमची बायको पहिले तुम्हाला लाटण्याने झोडीन, जा आता.
हा, ते बघू, मी तिला सोडून देईन, काही नाही एवढं.
सोडून देईल?
हा.
नाही हो, तसं काही नाही, मी चालली.
अहो अहो थोडी लाजली असन, पण मला 100% खात्री आहे, तिच्या मनात आहे ना माझ्याविषयी 100% प्रेम आहे. किती वेळ डोळे धरले होते, कधी बोलली नाही, मला लोटून दिलं नाही, काहीच नाही, आरडली नाही, ओरडली नाही. उद्या आहे ना डबल मी आता प्रपोजच करतो, डायरेक्ट I love you म्हणतो. हा चला.